हाय, हॅलो, नमस्कार. Welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आपलं नातं. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार. तर आज माझे सगळे कामं झालेले आहे आणि आता मी तुम्हाला एकदा माझं घर दाखवते आणि मला करायची आहे पूजा, तर मला आता जायचं आहे हार आणायला. तर चला मी आधी तुम्हाला माझं घर दाखवते. तर आज गुरुवार असल्यामुळे माझी सर्व कामं झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी व्यवस्थित घर आवरलेलं आहे. आता तरी तुम्ही म्हणसान का तुझ्या घरामध्ये एवढा पसारा कसा काय, तर माझ्या घर घरामध्ये पसारा असतोच. आणि माझ्या माझी मुलं लहान लहान आहे, मी कितीही स्वच्छता ठेवली तरी ते जशा जशाला तसंच करतात. म्हणून मी तरी मी माझा प्रयत्न करत असते दिवसभर आवरण्याचा, पण ते लहान मुलं असल्यामुळे ते तसं होतं, तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता. तर चला आता आपण जाऊ हार आणायला. प्रत्येक गुरुवारी मी हार आणत असते. मला खूप आवडते स्वामींची पूजा करायला. आणि आज जर शक्य झालं तर मी मठात पण जाणार आहे आणि तिथला शॉर्ट शूट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या घरीच पहा कसे झाड आहे, सुंदर सुंदर फुलं आहे झाडाचे, खूप प्रकारचे झाड आहे आमच्याकडे. हे बघा किती सुंदर फुल उमललेले आहे इथे. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि हे देवीचं मंदिर आहे. इथे नवरात्रामध्ये खूप गर्दी असते आणि आम्हाला जवळ पडते म्हणून आम्ही इथेच येत असतो. तर मित्रांनो, असं आहे आमच्याकडले मंदिर. आता आपण जाऊया हार घ्यायला. तीस वाला हार द्या,
कोणता?
तीस वाला हार.
तर मित्रांनो, मी आता आलेली आहे हार घेऊन घरी. तर आता मी करते पूजा आणि पूजा केल्यावर तुम्हाला लगेच दाखवते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, हे बघा, आता माझी पूजा झालेली आहे आणि अशा प्रकारे मी पूजा करत असते. जास्त काही माझ्या पूजेमध्ये तामझाम नसतो, माझी साधी सरळ सोपी पूजा असते. तर मित्रांनो, आता माझी पूजा झालेली आहे. आता मला करायची आहे फुलकोबीची भाजी. तर आता मी भाजी करून घेते. गॅसची फ्लेम ऑन केली, कढई चांगली तापू देते. अशा प्रकारे माझं डेली रुटीन असते. सकाळपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी बिझी असते. आता हे कढई तापलेली आहे, आता मी याच्यात टाकून घेते तेल. आता तुम्ही म्हणसाल तू तेल मोजून का नाही टाकत? मी मोजून नाही टाकत, कारण मला अशी सवय आहे, मी तेल अशीच टाकत असते. आता तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देतो. काय झालं रे? इथे मी डाळीचा कुकर लावला आता आणि हे बघू शकता तुम्ही, माझी डाळ चांगली शिजलेली आहे. आता मला डाळीला तडका द्यायचा आहे आणि आता मी डाळीला पण तडका देते. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये घालते मोहरी. मोहरी चांगली तडतडली आहे तडतडलेली आहे. आता यामध्ये टाकते जिरं. जिरं एक चम्मच. जिरं पण छान कडकडीत झालेलं आहे. आता यामध्ये टाकते कांदा, एक मोठा कांदा चिरलेला. आता तुम्ही म्हणसाल की तू भाजी का बरं दाखवते, कोबीची भाजी सर्वांनाच बनवता येते. तर हो, मला माहित आहे सर्वांनाच बनवता येते, पण मी जशी बनवता येते मी तुम्हाला दाखवते. आणि साधी सोपी भाजी असते माझी डेलीची. कांदा छान भाजून लाल झालेला आहे, बघू शकता. आता यामध्ये घालते टोमॅटो. टोमॅटो पण छान शिजू द्यायचा असतो. आता हे टोमॅटो शिजतपर्यंत मी देते डाळीला तडका. माझी डाळ इथे फेटून झालेली आहे. यामध्ये डाळीमध्ये मी घालते आता मीठ.
डाळीसाठी याच्यामध्ये देते मी डाळीला तडका. इथे कांदा छान शिजलेला आहे, कांदा टोमॅटो. आता यामध्ये टाकते मी एक चम्मच तिखट, एक ते दीड चम्मच मी यामध्ये तिखट ॲड केलेला आहे. धनिया पावडर टाकते आणि हा मसाला आहे गरम, याला चांगलं शिजू द्यायचा आहे. तर यामध्ये सोडते फुलकोबी. रोज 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 भाज्या खाऊन खाऊन नाही कंटाळ येते, रोज विचार येते काय करावं भाजीला, काय करावं. मग म्हटलं आज फुलकोबी करा. एक मिनिट, मीठ चवीप्रमाणे. आता याच्यात टाकते कोथिंबीर. आता याला अशी सुकी शिजू देते.